तो वटवृक्ष जैसा पर्वत सहस्त्र शंकनी मांडित, त्या खाली तिघे जण चिंताक्रांत श्वासोचित टाकिली.
भयानक मोठं वडाचं झाड होत, हजार फांद्या होत्या त्या झाडाला. त्या ठिकाणी तिघ जणांनी रथ सोडला आणि त्या वडाच्या झाडाखाली हे तिघ बी बसले.
संध्या करून या स्थितवरी तिघे निजले शेजारी, दुःख निद्रा तो असवरी तिघा दोघा जना लागली.
संध्या केलेली, देवपूजा केलेली आहे. क्रतोर्म्याला आणि कृपाचार्याला कुणी नव्हतं, मुलं बाळ नव्हते ना बायका पोरं. आणि त्यांना कृपाचार्य हे तर अस्वस्थामाचे मामा होते, पण द्रोणाचार्याला मारलं होतं, पण कृतवर्मा थोडे ब्राह्मण असल्यामुळे ज्ञानी होते. हे कृपाचार्य कृतवर्माला झोप लागली, पण अस्वस्थाम्याला वडिलाला मारलेलं दृष्टद्युम्नानं आणि इकडं दुर्योधनाचे झालेली विकळ अवस्था पाहून शिने झोप येत नव्हती. हे दोघ जण बिन फराकच झोपले.
कृतवर्मा आणि गौतमी नंदना निद्रावरणी झाले निगम, परिकृपी सुत दुःखे करून आरंभ तनये निद्रा.
आणि कृतवर्मा कृपाचार्य दोघही गाढ झोपी गेले. अस्वस्थामा खूप दुखी झालेला होता, त्याला झोप काय येत नव्हती, तळमळत होता, दुःखानं त्याला पोळत होत सारखं त्या अस्वस्थामाला.
महासर्प जैसा दुजे दूषित ते वेळोवेळा श्वास टाकीत, घोर निशा होता प्राप्त श्वाप पक्षी भाती.
आणि झोप येत नव्हती, हुंदके दिल्यासारखे त्याला असं सारखा हुंदूक येत होता, श्वासोश्वास टाकत होता. भयानक अंधारी रात्र झालेली आहे. अनेक प्रकारचे स्वापदे, जंगलातले प्राणी जे रातचं वरडतात ते वरडायला लागलेले. तर
पिंगळाचे कलकिटाट शिव ते भुकती सौराट, उलुकाचे शब्द आचाट भूते ताठ हिंडती.
आणि त्या ठिकाणी भालू भुकाय लागलेले तर पिंगळे किलकिलाट करायला लागलेले तर घोबड वरडायला लागलेले तर अनेक प्रकारचे भूत होते, ते भूत त्या अरण्यामध्ये इकडून तिकडं दिवट्या घेऊन पळायला लागलेले. तर
निगाने फिरवया निगती शन शना प्रकाश दाविती, येऊ येऊ ऐशे पुसती सभ्यागे सदनाशे.
आणि हातामध्ये प्रकाश दाखवायचे, बंद करायचे. निधने धन होते काही पुरलेले, आणि कोणी भाग्यवंत आहे का, आम्ही तुझ्या घरी येऊ धन म्हणायचे.
संपत्ती पुरलेल्या, आम्ही येऊ, कुणी भाग्यवान आहे का इथं, भेटेल का कुणी, आम्ही त्या भाग्यवानाच्या घरी येऊ, असे निधन त्या अरण्यामधले जंगलामधले म्हणत होते.
बाहेर निघाले महाफणी, मस्तकी झळकती दिव्य मणी, यश पिशाच राक्षसिनी सौरावैरा हिंडती.
मोठाले सर्प बाहेर निघालेले आहेत फिरायला, त्यांच्या डोक्यावर सुंदर असे चमकणारे मणी आहेत. यक्ष, भूत, अनेक प्रकारच्या जे देवी देवता आहेत, यक्षिणी, डंकिनी, शंकिनी, हे सर्व फिरायला निघालेले आहेत.
मिठ्या गारुण्या रिसव वृक्षी बसवले सावकाश, जावी जवळ जवरी प्रवेश सुशीत येतशे.
मोठाले अस्वल होते आणि त्या अस्वलाने गळ्याला मिठ्या घालून शिने झाडावर बसलेले होते. सुंदर असं त्या गंगेचं पाणी होतं, गंगा वाहत होती तिथून. त्या पाण्याहून येणारा वारा खूप गार होता, शीतळ अशी वाऱ्याची झुळूक येत होती आणि अश्वत्थामा जागा होता.
ऐशी ते निशा काही की काळ पुरुषाची कांबळी, की काजळाची औटी घेतली पृथ्वी आणि आकाशे.
अशा प्रकारची रात्र होती. काजळाच अंगाला रात्रीनं लावून शिने आली का काय, अशी भयानक अंधारी रात्र, काळ कुट्ट रात्र होती.
असो जागा तेथे द्रोण सुत तो त्या वटवृक्षावरी निद्रिस्त, सहस्त्र कागज कुटुंबासहित सुखे करुणी राहिती.
आणि अश्वत्थामा जागा आहे, वडाच्या झाडावर 1000 कावळे त्यांच्या सह कुटुंब परिवार राहत होते.
तव तेथे आला दिवा भाईत परमविशालाती उत्तम, वृक्षावरी वेगे चढत तत्कतीने ते धवा.
त्या ठिकाणी एक घोबड आलं रातच, आणि दिवसा घोबड रातचं आलं. त्या मोठ्या वडाच्या झाडावर घोबड येंगलं, वरच बसलं जाऊन शिने.
उलुके ख्याती केली ते क्षणी, शस्त्र कागाच्या माना मोडूनी, वृक्षास्तरी टाकूनी गेला नवूनी क्षणार्थ.
त्या घोबडाने काय केलं, 1000 कावळ्याचे मुंडके मोडले, कावळे मारून टाकले. दिवसा जर घोबड निघलं तर 10-5 कावळे त्याच्या मागे लागते, तर काव काव करीत त्या घोबडाच्या मागे पळते, कारण दुश्मनी घोबडाची आणि कावळ्याची. घोबड दिवसा निघतच नाही, आणि निघलं तर कावळेनी बघितलं तर त्याचा पाठलाग करून त्याला छक करून टाकते. घोबडानं 1000 कावळे मारून खाली वडाच्या झाडावरून टाकले.
द्रोणी तटक्षे पाहे ते वेळा, मने केले उलुनी सर्व सार केला, हा आमचा गुरु झाला दीक्षा आता हेची घेऊ.
आणि अश्वत्थामेनं बघितलं 1000 कावळे घोबडानं मारलेले, अश्वत्थाम्यानं घुबड गुरु केलं, माझा गुरुच झालं. मी आता ह्याच्याकडून दीक्षा घेतली. अश्वत्थामा म्हणू लागलाय, गुरु कुणाला करावं, त्याचे काय फळ मिळतील? घुबड जर गुरु केलं तर काय फळ मिळतील? बघा काय फळ मिळते ते. मी आता गुरु केला हा घुबड, अश्वत्थामा म्हणतोय.
त्या दोघांची जागे करून म्हणे उठान लावा वाशन, उल्लुक गुरु घेऊन दीक्षा मास दिदली.
त्या दोघा जणांनी जागे केलं अश्वत्थाम्याने, रे उठा, टाइम करू नका, इथे घुबड आलं आणि त्या घुबडानं मला दीक्षा दिली, मी त्याचा शिष्य झालोय, माझा गुरु झालोय ते घुबड. उठा, जागे व्हा. कृपाचार्य आणि कृतवर्म्याला अश्वत्थामा म्हणतोय.
पांचाल आणि पंडू कुमार त्यांचा ऐसा करीन सहार, चला नका करू उशीर सारून येऊ त्याशी.
पांडव आले आणि त्या द्रष्ट दोमनाला ह्या घोबडानं कावळे मारून टाकले, असं मी मारून टाकतो पट्ट्या, उशीर करू नका, चला पटकन जायचंय, असा तो अश्वत्थामा म्हणतोय.
मग मने शता शरद द्वात न कळता केवी करावा घात, क्षत्रिय धर्म येत कोठे उरले पै सांगा.
आणि अश्वत्थामाचा मामा कृपाचार्य म्हणाला, अश्वत्थामा अशा प्रकारची गोष्ट करू नये, हे निंद कर्म आहे. क्षत्रियपणा ह्याच्यामध्ये ठरू शकत नाही. अश्वत्थामाला कृपाचार्य म्हणू लागले तर
गुरु सुत म्हणे ते वेळा तिघे धर्म कोटे तिन्ही धर्म कोटे सांभाळीला, या ऐसा दृष्ट सकळा गुप्त रूपे मारीन मी.
आता अश्वत्थामा म्हणतो मामा, त्याने तरी नेम धर्म कुठं सांभाळलाय, त्याने तरी सत्य कुठं सांभाळलंय, दुष्ट आहेत ते, मी त्यांना असंच मारीन, असा अश्वत्थामा म्हणू लागलाय.
कृतवर्म म्हणे निश्चिंती लोक हसती समस्त, गुरुपुत्र दृष्ट यथार्थ केला घात निद्राचा.
आणि लोक हसतील अश्वत्थामा आपल्याला सगळे, आणि लोक म्हणतील झोपलेल्याला मारलं अश्वत्थाम्यानं, हा वाईट आहे, दुष्ट आहे, असं सगळं लोक नाव ठेवतील, निंदा करतील. अश्वत्थामा निंदेलाच पात्र होतो घोबडाला गुरु केल्यामुळं.
अश्वत्थामा म्हणे हे बोल तुमचे वाटली विषय तुल्य, पूर्वी म्या निश्चय अडल केला तो तुम्ही जाणत.
आणि अश्वत्थामा म्हणत आहे तुमचे बोल हे निव्वळ फोलकट येत, हे तुमचा विचार योग्य नाही. अरे मी शपथ घेतली कुणाजवळ, त्या ह्याच्याजवळ, दुर्योधनाजवळ, की मी पांडवांचा शिरछेद करून येईन, सगळ्यांचा नाश करून येईन. अश्वत्थामा कृपाचार्य आणि कृतवर्माला म्हणू लागलाय.
पांचाल पांडव मारले विनसाच, न काढी कदा अंगीचे कवच, दुर्योधनाचे प्राण पांच तळमळ पाहिली म्या.
पांडवाले मारल्याशिवाय आणि द्रष्टद्युम्नाला मारल्याशिवाय अंगामध्ये घातलेले कवच युद्धाला जाताना ते काढणार नाही अशी शपथ घेतली. आणि तुम्ही बघितलं ना, दुर्योधनाचा माशा इतका मिळोक होता. दुर्योधनाला किती तळमळ होती, तडफडत होता दुर्योधन, असं अश्वत्थामा म्हणतोय.
पृथ्वीपती दुर्योधन वीर, त्याचे मस्तकी दिव्य कोठीर, भीमे मारून लात पार, कैसा चूर्ण पय केला.
राजा होता दुर्योधन पृथ्वीचा, त्याच्या डोक्यावर मुकुट होता. भीमानं लात मारले आणि त्याचा मुकुट तर भुगा केला, पण त्याच्या डोक्यात लात सुद्धा हाणली भीमानं. हे तुम्ही बघितलं नाही का? अश्वत्थामा म्हणतोय.
त्याचे मस्तकी पद देऊन मूर्छित तेने केले चूर्ण, मांड्यावर गदा मारून अधर्म कैसे मारिले.
डोक्यावर लात घातली, गदेवर गदा मांडीवर घातली, अधर्मानं मारले भीमानं. हे कसं अधर्मानं मारलं भीमानं, असा तो अश्वत्थामा म्हणतोय.
परम क्रोधी गुरु सुत कडकडा दात खात, म्हणे तुम्ही सर्व बसा येत, एकलाची येतो जाऊन मी.
आणि कडकडा दात खायला लागला अश्वत्थामा, तुम्ही इथंच बसा, तुम्हाला नाही यायचं, मी एकटाच जाणार आणि त्यांना मारणार.
मग रथा वारुड होऊन वेगी चालला गुरुनंदन, मग तिघे दोघे जण सवेत जाते झाले.
आणि रथावर बसला अश्वत्थामा निघाला, पण हे दोघेही त्याच्या बरोबर निघाले.
मनास मागे टाकून शबरिका जवळ आले जण, कारूपी तिघे जण उभे टाकले ते धवा.
मनाला मागे टाकून लवकरातल्या लवकर ज्या कुरुक्षेत्रावर युद्धभूमीच्या ठिकाणी आणि शिबिरे राहण्यासाठी रावट्या दिलेल्या होत्या तिथं आलेले. तर हे तिघजण काळासारखे यमासारखे उभे राहिले तर रातच्या अंधाऱ्या रात्रीमध्ये.
सकळ सेना निद्रित कोणी जागे नाही तेत, तो पार्थ बळी घेऊन त्वरित महारुद्र स्थापताशे.
आणि सगळे झोपलेले तर कुणी हे जागा नाही. अर्जुनाला म्हटलं की अश्वत्थामा, कृतवर्मा आणि कृपाचार्य जिवंत आहेत आणि हे काहीतरी घातपात करतील. त्या शिबिराच्या चौकोन तटबंदी होती. महारुद्र देवता मंत्रानं त्या ठिकाणी त्या देवतेची अर्जुनानं स्थापना केली.
स्वरूप परम भयंकर कुर्तायशे परवित्र पसविरे वरक्त केस उर्ण पिंगाट शरीर भस्मचर्ची अंगाशी.
आणि भयानक काळासारखी मूर्ती होती ती महारुद्राची. मोठं तोंड फाकलेलं होतं, केस पिंगट होते, काळासारखा भयासुर ती रुद्रमूर्ती दिसत होती.
सिंदूर गंगा वाहत तैसा जवार ललरित, त्रिशूलादी अदुष्ट समस्त भयंकर झळकती.
आणि जीभ शेंदुराच्या डोंगराहून पाट वाहलाय काशी लाल जर जीभ होती लळला लोंबालेली. हातामध्ये त्रिशूळ होत, डमरू होत, सर्व अविध्य युद्धाचे आणि त्या रुद्रमूर्तीच्या जवळ होते.
विश्वग्रासीले संपूर्ण तैसा पसविले तेचे वदन, ते महादूत देखून अशोकधामा चचकला.
हे सर्व जगत खाऊन टाकेल असं भयानक मोठा तोंडाचा जबडा वाचलेला होता त्या रुद्रमूर्तीनं. अस्वस्थाम्यानं बघितलं आणि अश्वत्थामा दचकुने दचकला गेला.
म्हणे तो आले थोरे विघ्न, महादूत अत्यंत धरुण, मंग सोडिता झाला बाण ती तेक्षे तेजर.
आणि अश्वत्थामा म्हणत आहे, मला हे महाविघ्न आलेलं आहे भयानक हा महारुद्र. बाण काढला, धनुष्य सज्ज केलं आणि बाण टाकू लागला त्या महारुद्र मूर्तीवर.
ज्या बाण गाणे करुणी महानाग होतील चूर्ण, तो शरण लागता क्षण मुख पसरून घेत शे.
अशा प्रकारचे बाण होते की डोंगर भोगा व्हावे तर त्या अस्वस्थाम्याचे बाण. महारुद्र मूर्तीनं तोंड फाकलं, येणारा बाण गिळून टाकायचा, त्याचा बाण तोंडानच धरायचा, गिळून टाकायचा चावून शिने.
तो शर नदीचे महापूर घेता झाला श्री शंकर, मग तनुचे सरला समग्र गुरुपुत्र तटस्थ आहे.
आणि सर्व येणारे बाण गिळून टाकले भगवान शंभूच्या त्या मूर्तीनं. अस्वस्थाम्याचे बाणच संपले, अस्वस्थाम्याजवळ काही शिल्लक राहिले नाही. तटस्थ उभा राहिला अश्वत्थामा पुन्हा.
शक्ती टाकिल्या धरून तेही चूर्ण केले चावून, गदा दिदल्या फिरकावून तेही गिरला ते धवा.
अनेक शक्तीचा समूह होता, त्या फेकून मारल्या, चावूनच भुगा करून टाकल्या त्या रुद्रमूर्तीनं. गदा फेकल्या, त्या गदाही भुगा करून टाकल्या चावून त्या रुद्रमूर्तीनं.
खडग हरीचे सुबट तेही दाताने केले पिष्ट, गुरुपुत्र परमन धीट नाना शास्त्रे वर्षावतशे.
आणि तलवारी होत्या त्या पण फेकून मारल्या, त्याही भुगा करून टाकल्या दातानं. दट होता अश्वत्थामा, अनेक शस्त्रास्त्र टाकू लागला.
द्रोणाचे पाठी भयभीत कृतवर्मानी शरद्वत, आशधामा चिंताक्रांत मने हे भूत केवी आवरे.
अस्वस्थाम्याच्या पाठीमाग कृपाचार्य आणि कृतवर्मा भयभीत होऊन शिनी उभे आहेत. अश्वत्थामा म्हणतोय की मला मोठं काम करायचं होतं आणि अशा प्रकारचं हे भूतरूपी विघ्न कुठून माझ्या समोर आलं.
म्या धर्म मांडीला धरून म्हणून हे प्रगटले विघ्न. मज वरता होता गौतमी नंदन परिम्या ते ऐकिले नाही.
मी अधर्म करायला लागलो म्हणून माझ्यावर हे विघ्न आलंय अश्वत्थामा म्हणतोय. मला कृपाचार्य नग म्हणत होते, मी ऐकलं नाही आणि त्याचं फळ हे मला मिळलं, अश्वत्थामा म्हणतोय.
मग अद्भुत शिवस्तवन करिता झाला गुरु नंदन. म्हणे हे काल रूप विशार वदन काल कालात्मकार रूपा.
आता भगवान सदाशिवाचं स्तवन चालू केलं अश्वत्थामानं.
हे भव भावका भवानी वरा भलोचना भस्मासुरा भक्तवले भयंकरा भक्तकार पुरुषार्थ त्रिगुण गुणात त्रिमकार त्रिशूलधारी त्रिपुरात त्रि इंदोषा तीर्थ त्रिमात्मा पांचारुका कृपा करिये वेया कामकांता काम हरिता कलोत्तर दिगध्वजा दक्षम ध्वजा करपती गजसुर गर्जते एशाधी पंकनी मुंडी नीर मृगजयाचा माशाक नार वामदेवा विश्वपार अंधकार पुषेमा भूताधिपती विश्वेश्वरा विश्वपालका महापापहरा अनादिसिद्ध दुर्य सहारा विश्वव्यापका जगद्गुरो. ऐसे करून या स्तवन मंग वेदिका तया पुरे निर्जुन करिता झाला हवन महारुद्र प्रतिष्ठे.
आणि अशा प्रकारे खूप स्तवन केलंय भगवान महारुद्राचं. वेदिका तयार केली समोर आणि अश्वत्थामा हवन करायला लागला भगवान सदाशिव प्रसन्न व्हावेत म्हणून.
तो भूताचा पार पळे भयंकर रूप मुख विशारे हाक देती पसरवले आवले चाटती त्याकडे पाहुनिया.
आणि यानं हवन करायला सुरू केल्याबरोबर भगवान सदाशिवाचे दोस्त मित्र सगळे भूत भयानक येताळ भूत मोठाले तोंड वासून हाका द्यायला लागले आता. आणि दात चावून शिनी जिभीच पाणी गिळायला लागले, मटक्या मारायला लागले अश्वत्थाम्याच्या भोवताली येऊन.
गुरुसुत टाकी आहुती म्हणे जय जय शंकर उमापती. आता या वेदीमध्ये पूर्ण आहुती माझी टाकीली बक्षिका.
त्या यज्ञकुंडामध्ये जे केला होता होम त्याच्यात आहुती टाकतो अश्वत्थामा. आणि हे जय जय शंभो शिवशंकरा, आता मी ह्या होमामध्ये शेवटची माझी आहुती तुझ्या पुढे समर्पण करणार.
सरसवरा गुरु नंदन उडी टाकते हे जाणून प्रगटला ते ते उमावर पचवदन दशभुजा तो.
आणि उडी टाकायची त्या होमामध्ये भगवान सदाशिव प्रगट झाले.
म्हणे माग मी झालो प्रसन्न, यावरी बोले गुरु नंदन, म्याजे आरंभे कारण सिद्ध पावेल समस्त.
माग तुला काय पाहिजे ते भोळा महादेव, काही असू, चांगला असो वाईट असो देणारा, पण भक्ती इतकी पाहिजे निष्ठेने. उडी टाकीत होता अश्वत्थामा त्या होमामध्ये. मग अश्वत्थामा म्हणतोय, म्या काय काम धरलंय, माझं काय काम आहे, ते काम पूर्ण करायचं. अश्वत्थामा त्या रुद्रमूर्तीला म्हणतोय.
यावरी बोले कैलासपती, सिद्धीस पावेल धरिले चित्ती, दिव्य खड्ग दिदले हस्ती, कृत तेजे सारखे.
भगवान सदाशिव म्हणले तुझं काम पूर्ण. दिले एक दिव्य तलवार दिली त्या अश्वत्थाम्याला भगवान सदाशिवाने.
मग पाय वंदुनिया सत्वर, पुढे गेला तिघे तत्कर, शरद्वार व्रत कृतवर्मा द्वार, रक्षिते तेव्हा सागरे.
आणि चौकोन अशी पॅक तटबंदी केलेली होती आणि द्वार ठेवलेलं होतं एक त्या शिबिराले युद्ध संपल्याच्या नंतर. हा, कृतवर्मा आणि कृपाचार्य दाराला राहिले आणि अश्वत्थामा आतमध्ये शिरला.
गुरुसुत म्हणे अवधारा, जो बाहेर निघेल त्यास मारा, पाहू नका लहान थोरा, संकट सारा सर्वही.
आणि अश्वत्थामा म्हणतोय अंधाराचा फायदा घेऊन जर कुणी एखादा बाहेर पळून चालला ना, हा, त्याला निश्चित मारायचं, जिवंत कुणीच राहू द्यायचं नाही आज आपल्याला. हा, लहान म्हणायचं नाही, मोठा म्हणायचं नाही, सरसकट हा मारायचा अश्वत्थामा म्हणतोय.
जैशी अधर्म केतु कंठावरी, बळे बसता वक्र कुसई, सकट मोलिया होय धरतरी, तेची परी करा तुम्ही. जैसे त्या प्रती सांगून, आत परवेशेला द्रोण नंदन, जैसा मुशक बीळ आही धरून, दुसदुषित संचारला.
अशा प्रकारे दोघा जणांना सांगितलं, एक भी उरू द्यायचं ना. मध्ये शिरला म्हणले कसा शिरला? उंदराच्या बिळामध्ये सापान शिरावं, भुकेलेला असावा आणि भयानक विषारी असावा, रागीट असावा, असा अश्वत्थामा त्या शिबिरामध्ये त्यांच्या शिरलेला आहे, त्या राहुट्याच्या त्या ह्याच्यामध्ये.
की कुरंग निद्रित असता ते ते व्याघ्राला वचित्ता, की शुक्रा तृण पर्वता ज्वाळामाई जळती.
आणि झोपलेला हरण आहे त्या ठिकाणी वाघानं अवचित येऊन त्याला पकडावं किंवा गवत जंगल वाळलेलं अग्नीनं जाळावं, तसा हा अश्वत्थामा मध्ये शिरला.
आवेची या कोठारे जे देखे, विभंडते गे व्रते, जैसा तो गुरुसुत देखे, आधी शोधित दृष्टा द्रुमा,
हा, तो अश्वत्थामा मध्ये शिरला आणि अगोदर कुणाला मारायचं त्याचा नेम होता. ध्यानस्थ बसलेल्या द्रोणाचार्याचा शिरछेद द्रष्टद्युम्नानं केलता, द्रौपदीचा भाऊ. त्याला हुडकायला सुरुवात केली.
ज्या शिबिरिकेत होता धृष्टद्युम्न, ते तिची गेला गुरु नंदन, लात पार म्हणून केशी धरुनी जागा करी.
ज्या शिबिरामध्ये धृष्टद्युम्न झोपलेला होता तिथे गेला हा अश्वत्थामा, लात मारली, केसाला धरला, हबाडा देऊन त्याला गरज झोपेमध्ये होता उठवला.
घाबरला पाय द्रुपद सुत, तो कवळून्या द्रोणी दिसत, काय रूपी द्रोणी दिसत, आपल्या गळा फाश घालीत हेरू येत काकुळती.
जागा झाला धृष्टद्युम्न, त्यानं त्याच्या गळ्याला फास आवळला. आता धृष्टद्युम्न काकुळती येऊ लागला त्या अश्वत्थाम्याला.
म्हणे हे आचार्य पुत्र अवधारी, मज आता शास्त्राने शस्त्राने मारी, आपाद करू नको ते अवसरी, बोल यावरी गुरुसुत.
हा धृष्टद्युम्न म्हणत आहे, गुरुच्या मुला, तलवारीनं माझा शिरछेद कर, पण मला असं नरडावळून मारण्याचा प्रयत्न करू नको, मला त्रास देऊ नको.
तू गुरु हत्या केली पापमती, तुझ कैशी अधर्म सुगती, दृष्ट दुर्म्याचा युवती जाग्या झाल्या ते धवा.
अरे तू गुरुची हत्या केलीस, तू हत्यारी आहेस आणि तुला चांगल्या गतीने आता कसा मारेन. एवढ्यामध्ये धृष्टद्युम्नाच्या स्त्रिया जाग्या झाल्या.
सेवक समस्त पळती, नित्य विने वृक्षती बोलविती, गळा फाश घालून या स्थिती मारून या टाकीला.
आणि सेवक इकडं तिकडं पळायला लागलेले आहेत. धृष्टद्युम्नाच्या स्त्रिया सर्व रडायला लागलेल्या आहेत, भयानक दुःख करायला आता. गळ्याला फास घातला, दाव्याचा पास आवळला अस्वस्थाम्यानं आणि धृष्टद्युम्नाला मारून टाकलं.
जैसे घोर कर्म करून तेथून निघाला गुरु नंदन, दृष्ट दुर्म्याच्या स्त्रिया मिळून मा शब्द गर्जविती.
घोर कर्म केलेला आहे अश्वत्थाम्यानं, मारला धृष्टद्युम्न, त्याच्या सर्व स्त्रिया रडायला लागलेल्या आहेत. तिथून बाजूला गेला अश्वत्थाम्या.
लोक जागे झाले समस्त, द्रोणी दृष्ट दरम्यान रती बसत, मग उत्तम माझा मारिले तेत, क्षण मात्र न लागता.
आणि धृष्टद्युम्नाच्या रथामध्ये अश्वत्थामा बसलेला आहे. शिवदत्त तलवार त्याला दिलेली आहे आणि दिसल त्याचा शिरछेद करीत चालला.
युधाम मन्यू धावत येत, गदा गाळे तयाशी हरित, एरी खडग टाकून या शिवदत्त सेने तयास मारिले.
युद्धमान्य नावाचा वीर रथात बसून गधेनं हाणू लागलेला आहे. शिवदत्त खडग घेतलं आणि युद्धमान्याचा शिरछेद केला.
आणि निजले होते पांचार ते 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 त्याची मारिले तत्कर खडग दाळा तेजर रागे उडीन उरेची.
आणि जे काय द्रौपद राजाचे द्रौपदीचे अनेक भाऊ होते उरलेले, सगळ्याचा निपांत केला, कुणीही ठेवलं नाही. द्रुपद राजाच्या वंशामध्ये द्रुपद राजा बी द्रोणाचार्याने मारला होता. द्रुपद राजा मारला म्हणून द्रष्टद्युम्नानं द्रोणाचार्याचा शिरछेद केला होता. सगळ्यांचा नाश केला, सगळ्यांचा शिरछेद केला, मुंडके उडवले तलवारीनं. शिवदत्त तलवार होती दिलेली त्याला.
हस्ती घोडे पयदर सारथी जय सकर शास्त्रवर्ती वीर सबळ सारथी ते दवा.
हाती घोडे पायदळ रती महारथी सुपडा साफ करीत चालला हा अश्वत्थामा.
जैसा कृषिकार करी सांगन तैसे शिर टाकीता छेदून तो द्रोणपतीचे पंचनंदन शास्त्र घेऊन भडती.
जसे खोडायला आलेले पहिल्या हाबरेट होता ना, इळे घेऊन शिनी खोडायचे, असं ह्यानं कार्यक्रम राबवला, शिरछेद केला. द्रौपदीचे 5 मुलं ज्या शिबिरामध्ये झोपला होत ते उठलेलेच आवाजानं हातामध्ये शस्त्र घेऊन धावून आले अश्वत्थाम्यावर.
प्रतिविद्ये सुत क्षेम सुत कर्मा शतिकी शतानी नाम सुतेजन पाचवा परम युद्ध करती ते धवा.
भयानक युद्ध केले ह्या द्रौपदीच्या 5 मुलाने अश्वत्थाम्या बरोबर.
शंकनी उठला तिकडून त्याने युद्ध केले एक क्षण परी तो काळ गुरु नंदन त्यावर हिनी शिव खडग.
शिखंडी तिकडून उठलेला, त्या शिखंडीने युद्ध केलं, पण अश्वत्थाम्यानं शिवदत्त तलवारीनं शिरछेद केला शिखंडीचा.
शिखंडीचे वीर कमर खंदे छेदिले तत्कर तरी पंचहितो द्रौपदी बाळ आवरेना भडती.
आणि शिखंडीचा शिरछेद केला. द्रौपदीचे 5 मुलं अश्वत्थाम्याबरोबर युद्ध करू लागले रातच्या अंधारात.
तो प्रति पांडव घेऊन या फाश युद्ध करीती आस मात अस मास सकर क्षेत्र तो तमास छेदी झाला एकताची.
आणि भयानक युद्ध केले ह्या 5 जणांनी.
आणि त्यांचा पण शिरछेद करतोय अश्वत्थामा.
रथाची याचा आहे घेऊन टाकती द्रुपदी नंदन, अनेक शास्त्र शस्त्र धरून वर्षाव झाले अपार.
हा, रथाचं चाक घेऊन शिने अश्वत्थाम्यावर फेकू लागले द्रौपदीचे हे पाच मुलं.
तो परितो काळरूपी द्रोण पाचही मारले ते शनी, शिरे टाकली छेदुनी नालगे वीर जेवित मले.
अश्वत्थाम्यानं पाचही द्रौपदीच्या मुलाचा शिरछेद केला, मारून टाकले.
सोमवंशीय राजा पवित्र, विराटाचे प्रत्येक पुत्र यव मारिले सर्वत्र, कोणी उरला नाहीच.
आणि विराट राजाचे सर्व मुलं मारले, उरलेले होते युद्धातून ते. युद्धाला आल्याले पांडवाकून एकही ठेवला नाही अश्वत्थाम्यानं. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल.
श्री ज्ञानदेव.
तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की.
काही नाही, 19 एक घ्यायचं, दोन घ्यायचे मला.
नाही नाही, कशाला दोन घ्यायचे? चला.
पुढचे बी तेवढेच येते.
किती चोर राहिले बाबा?
ऐका ना, पुढचे बी मग 19 येत. मग बस, मग मला मागला कोणा मागच.
नाही, का?
नाही नाही, चला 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 चला. चला ये बाबा.
घ्यायचं खाणं.
हो दे. बरोबर माय.